हे सगळं काम करण्यासाठी आरोग्य पण खूप चांगलं असायला पाहिजे. त्यानिमित्त सर्वांसाठी आम्ही एक रणजित साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. या सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आजच्या या पत्रकार दिनानिमित्त सर्वांना मी माझ्या पत्रकार बंधूंना शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
करतो बुलढाणाच्या वैद्यकीय महाविद्यालयाचे वरिष्ठ अधिष्ठाता आदरणीय जिणे सरांना की त्यांनी या
या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच व्यासपीठावर विराजित हिरोळे साहेब, कुरेशी सर, नंतर कुणाल मॅडम, तसेच समोर बसलेले सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम बाळशास्त्री जांभेकर यांच्या नावाने आपण हा आजचा पत्रकार दिवस म्हणून साजरा करतो, त्यांना मी अभिवादन करतो. तसेच आपल्या सर्वांना या पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पत्रकार जे करतात, आता अगोदर सांगण्यात आलं की बाबा शब्दांचे धनी आणि शब्दांचेच हे अत्यंत समर्पक आणि खरं आहे. याचा मला सर्वप्रथम अनुभव औरंगाबादला असताना एका PILमध्ये आला. हायकोर्टाचे जज आम्हाला म्हणाले की बा तुमच्या वैद्यकीय महाविद्यालयाविषयी जे काही माहिती होतं, तुम्ही तुमची प्रतिभा का म्हणजे सुधारत नाही? आम्हाला कुठून माहीत होतं? तर न्यूजपेपरमध्ये जे छापून येतं ते त्याच्यानुसार. तर खरं तर म्हणजे छापून काय येतं हे याच्यावर खूप सारं काही अवलंबून आहे. आणि न्यायालय किंवा एक जनमत जे आहे ते पत्रकारांच्या लेखणीमुळे बनतं. मी आपल्या सगळ्यांना एक आवाहन करू इच्छितो की जर सिस्टीमचं काही चुकत असेल, कारण वैद्यकीय महाविद्यालय त्याचं कामकाज याच्याविषयी आज ना उद्या आता हे जिल्हा सामान्य रुग्णालय शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अंतर्गत आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये काहीतरी चांगले बदल घडणं हे मलाही अपेक्षित आहे आणि सर्वांनाही अपेक्षित आहे, जेणेकरून सर्व जनतेला चांगल्या सोयीसुविधा पुरवण्याचा आमचा सर्व प्रयत्न असणार आहे.
एकच माणूस तर करू शकते म्हणून तुला घेतलंय.
त्यामध्ये सिस्टीममध्ये फुलप्रूफ असणार आहे किंवा काही कमी नसणार आहे असं मी पण म्हणू शकणार नाही, परंतु त्या <clears throat> आमच्या निदर्शनास आणून दिल्या तर आम्ही निश्चितच त्याच्यामध्ये हे करू. पण जे चांगलं आहे त्याच्यावरही हायलाईट करण्यात यावा. आपण जे काही दाखवता किंवा जे काही लिहिल्या जाते त्याच्यावर जनमानसाचा चांगला हे हवं. तर आपण आज हिरोळे साहेबांनी जे संविधान दिलं आहे, आपल्या संविधानातून एक क्रिटिकल थिंकिंग जे आहे ती समाजामध्ये जावी आणि सत्य समाजामध्ये जावं, एवढीच आपल्याकडनं आजच्या दिवशी मी अपेक्षा करतो. आपल्या सर्वांना खूप खूप चांगलं आरोग्य लाभो, त्यासाठी आमचे जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य आमच्या परीने देण्यासाठी आम्ही नेहमीच आपल्यासोबत असणार आहोत. येऊ शकता. आमचा असं म्हणजे सहकार्याची भावना आमच्या मनामध्ये नेहमीच राहील याची मी आपल्याला ग्वाही देतो. आपल्याला परत एकदा शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद.
आभार प्रदर्शनासाठी मी आमंत्रित करतो आदरणीय.
या सूत्रसंचालन ज्यांनी केलं, जगन आप बात करेंगे आपका या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्यांनी, म्हणजे बन के छोटा जो सबसे मिलता है दुनिया में उससे बड़ा कोई नहीं होता. विनम्रता ज्याच्या अंगी असते, अहंकार माणसाला संपवून टाकतो आणि ज्याच्यामध्ये नम्रता असते तो माणूस नेहमी पुढे जातो. आणि अशी नम्रता ज्याच्या अंगी आहे असा आमचा सर्वांचा लाडका, म्हणजे जसं लाडकी बहीण योजना आहे जिने साहेब, तसं लाडका पत्रकार योजना जर सुरू झाली तर पहिलं कोणाला निवडावं तर आम्ही अभिषेक वरपेला निवडू. तर अभिषेकला विनंती करतो की अभिषेक आपण पुढे यावं. आणि आदरणीय हिरोळे साहेब, म्हणजे ईश्वर बरोबर करतो बघा, आता संविधानाच्या प्रत संपल्या होत्या, खूप जण वंचित राहिले, पण आता लगेचच संविधानाच्या प्रत या ठिकाणी पोहोचल्या. तर मी आता तुम्हाला विनंती करतो आदरणीय हिरोळे साहेबांना की त्यांनी अभिषेकचा या ठिकाणी संविधानाची प्रत देऊन जो आपल्या बातमीतून नेहमी करतो असा आमचा अभिषेक. मित्रांनो, महाभूमी या वृत्तपत्रामधून ब्रह्मास्त्र नावाचं सदर, एक सुंदर सदर ज्याच्यामध्ये वैचारिक सखोलता आहे आणि ज्याच्यामध्ये राजकीय भाष्य असतं, सामाजिक भाष्य असतं, असे जे आमचे ब्रह्मानंदजी जाधव जे आमचे जिल्हा पत्रकार संघाचे कोषाध्यक्ष आहेत, त्यांच्या ब्रह्मास्त्राला 100 भाग पूर्ण झाले. 100 म्हणजे जसं काळे साहेबांचा 1000 झाला वृत्तदर्पण, तसं म्हणजे आता सचिन तेंडुलकरचं नाव आहेच, काही विषय नाही, पण विराट कोहली तयार आहे. तर त्याच्यामुळे आमच्या पत्रकारितेतले विराट कोहली जे आहेत, मी त्यांना विनंती करतो ब्रह्मानंदजींना कृपया आपण पुढे यावं आणि आदरणीय झिने साहेब आपल्या हस्ते आपण त्यांना बिराजदार साहेब त्यांनी पूर्णच्या पूर्ण यंत्रणा या ठिकाणी उपलब्ध करून दिली. सगळेच म्हणजे डेंटिस्ट, ऑर्थोपेडिस्ट, सगळे नेत्रतज्ञ सगळे सगळे या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहे. या मातीशी ज्यांचा लळा असतो ते लोक आपापल्या मातीचा किंवा आपापल्या भूमीचा विकास करण्यासाठी सदैव तत्पर असतात. तातडीचे भूमिपुत्र आदरणीय झिने साहेब ते या ठिकाणी त्यांच्यामुळे कदाचित हे वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी सुस्थितीत सुरू आहे. म्हणजे अनेक काही ठिकाणी प्रॉब्लेममध्ये काही काही विद्यालय अडकले, पण बुलढाणा हे सेफ आहे, साऊंड आहे. हे कशामुळे? तर अहोरात्र परिश्रम आदरणीय चिने साहेब या महाविद्यालयाला सस्टेन करण्यासाठी, याला स्टेबल करण्यासाठी खूप मनापासून प्रयत्न करतायत. मी बुलढाणेकरांच्या वतीने, बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आदरणीय चिने साहेबांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, आभार सुद्धा मानतो. आता पांढरं शर्ट कुणी घातलं, खूप उंच ठिकाणाहून, चांगल्या ठिकाणाहून, मुंबईमधून कुठून तरी आणलं आणि हजारो रुपयाचं ते घातलं, तर त्याचं कौतुक लवकर कोणी करत नाही. पण जर त्याच्यावर एखादा जर डाग पडला तर तो डाग अनेकांच्या लक्षात राहतो. म्हणजे माणसाची वृत्ती येते की आपण आपल्या दुःखाने, आपल्या सुखाने, म्हणजे हिरोळे साहेब आपण आपल्या दुःखाने एवढे दुःखी नाही केसे. हा सगळा जो एकंदरीत प्रवास आहे आणि म्हणून या सर्व कार्यक्रमामध्ये आपण चांगल्यात चांगलं करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात थोडीशी जर काही उणीव राहिली असेल तर ती सगळी जी उणीव आहे त्याचं खापर जे असेल किंवा त्याचं काही तुम्हाला दोष द्यायचा असेल तर जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून तुम्ही मला द्या. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की इतका सुंदर कार्यक्रम झाला, संविधानाच्या प्रती या ठिकाणी आदरणीय हिरोळे साहेबांचा वेळ मिळणं मुश्किल आहे आणि कोणत्या मंचावर जावं, कोणत्या ठिकाणी जावं, ही जी मोठी लोक आहेत ते समजून घेतात की कुठे गेलं पाहिजे, कुठे नाही. आणि हिरोळे साहेब या ठिकाणी येतात, ते केवळ आले नाही तर पिता पुत्र दोघे जण या ठिकाणी आले. त्यांनी या ठिकाणी वेळ दिला, प्रत्येक पत्रकाराचा सन्मान करण्याचा यथोचित प्रयत्न केला.